उंदीरांच्या प्रकोपाने बळीराजा हवालदिल झाला आहे. त्यातच दरबड़ाचे सरपंच तमिलकुमार टेंभरे यांनी खासदार ND Kirsan यांच्याकडे उंदीरांपासून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याची मागणी केली आहे. सालेकसा हा अतिदुर्गम क्षेत्र असून येथील शेतकरी धान पिकावर अवलंबून असतात. तालुक्यात 9 सप्टेंबर 2024 रोजी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे आणि शासनाकडून पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ग्रामपंचायत दरबडा क्षेत्रातील शेतशिवारामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्याकरिता खासदार डॉक्टर ND Kirsan हे आले होते. तर उंदीरांनी धान पिकाचे लोंबे कातरले असून धान पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला असून दरबड़ाचे सरपंच तमिलकुमार टेंभरे यांनी नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकाचे पंचनामे करून क्षेत्रातील बळीराजाला न्याय द्यावा अशी मागणी खासदार डॉक्टर ND Kirsan यांच्याकडे तमिलकुमार टेंभरे यांनी केली आहे.